नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं श्रीनाथ केसरीचं मैदान पार पडलं, त्यानंतरच्या काही 2-3 मैदानांमध्ये बकासूरची सेमीला हार होत आहे, म्हणजेच बकासूर गुलालास पात्र राहत नाही. मित्रांनो, तुम्हालाच माहीत आहे, जेव्हा जेव्हा बकासूरला नाव ठेवले जाते, जेव्हा जेव्हा बकासूर हा गुलालासाठी संघर्ष करतो, त्याच्या पुढच्याच मैदानात बकासूर एक नंबर करून दाखवतो आणि आता तीच वेळ आलेली आहे मित्रांनो. कारण मित्रांनो, आता बकासूर सध्या 4 ते 5 दिवसावर आरामावर आहे आणि आपल्याला पुढच्या कोणत्या मैदानात आणि कोणता टॉपचा पायरा घेऊन पाहताना दिसणार ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एक छोटंसं सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पडणार? तर मित्रांनो, आपला बकासूर मुळशीची आन बान शान म्हणून ओळखला जाणारा बकासूर त्याच्याच स्वतःच्या तालुक्याच्या मैदानासाठीच म्हणजेच मुळशी केसरी 2025च्या ओपन मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, याच मैदानामध्ये मागच्या वर्षी हिंदकेसरी लखन आणि हिंदकेसरी बकासूरने एक नंबर करून त्याच्या तालुक्याचा मान राखला होता मित्रांनो. मित्रांनो, हे मैदान रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी ठिकाण भुकूम, आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरीचं ओपनचं मैदान पार पडणार आहे. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला 100% पाळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा या मैदानात पायरा कोण असणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये मी तुम्हाला बकासूरचे दोन संभावित पैरे सांगणार आहे. त्यामध्ये पहिला पायरा म्हणजे मागच्याच वर्षीचा याच मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलेला, बकासूरसोबत एक नंबरचा मानकरी ठरलेला असा <coughs> संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बकासूर आणि लखन ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. नाहीतर मित्रांनो, दुसरा म्हणजे सध्या मुळशीचा बकासूरनंतर मुळशीचा एक टॉपचा बैल म्हणजे मुळशीकरांचा पिस्तूल. मित्रांनो, बकासूरसोबत पिस्तूल आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.